निवडणूक शेतकरी विरुद्ध कारखानदार; सत्यजित पाटलांचे वडील वीस वर्ष कारखान्याचे उपाध्यक्ष राजू शेट्टींचा टोला. शिवसेना ठाकरे गटाकडून मला मशाल चिन्हावर लढण्यासाठी ऑफर देण्यात आली, मात्र मी शेतकऱ्यांची चळवळ कायम ठेवण्यासाठी स्पष्ट नकार दिला. राजकारण करायचं असेल तर कधीच राष्ट्रीय पक्षासोबत गेलो असतो, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. ते आज कोल्हापुरात बोलत होते. यावेळी बोलताना ठाकरे गटाकडून देण्यात आलेल्या प्रस्तावावर भाष्य केलं. महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना भेटा अशी विनंती केली, त्यामुळेच मी उद्धव ठाकरे यांना दोनदा भेटायला गेलो होतो. शिवसेना सोडणाऱ्यांना धडा शिकवायचा असेल तर मला पाठिंबा द्या असं मी म्हणालो, मात्र शिवसेनेनं अचानक उमेदवार जाहीर केला. ती जाहीर करण्याच्या आधी काही तास शिवसेना ठाकरे गट माझ्या संपर्कात होता, असाही दावा त्यांनी केलेला आहे. शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय घेतला त्यावेळी राज्यात महाविकास आघाडी सरकार होतं, मात्र त्यावेळी विरोध न करता आता बोलले जात आहे. शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम हा शक्तीपीठ महामार्ग करणार असल्याचं ते म्हणाले. राजू शेट्टी म्हणाले की शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांचे वडील एक साखर कारखाना चालवतात, त्यामुळे ही निवडणूक शेतकरी विरोधात कारखानदार अशी होईल. काही कारखानदारांना माझा काटा काढण्याची संधी मिळाली असं वाटत असेल. शिवसेनेला त्यांच्या विरोधकांचा पराभव करायचा होता आणि मला लोकसभा निवडून यायचं होतं. संजय राऊत स्वाभिमानी शेतकरी संघटनेत येऊन शिवसेनेचं काम करतील का, अशीही त्यांची विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून विचारणा केली.
एवढंच नव्हे तर आज ज्या शक्तिपीठाला सत्तावीस हजार एकर जमीन शेतकऱ्यांची जाणार आहे त्या शक्तिपीठासाठी जे अधिग्रहण होणार आहे त्या अधिग्रहण होत असताना दोन हजार तेराचा जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती झाल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. जवळपास साठ टक्के रक्कम कमी मिळणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाला मिळालेली रक्कम आणि शक्तिपीठ महामार्गाला मिळणारी रक्कम याची जर तुलना केली तर केवळ समृद्धी महामार्गाच्या चाळीस टक्के रक्कम इतकीच शक्तिपीठाच्या महामार्गाला जमीन अधिग्रहित होणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि हे पाप महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये असताना त्यांनी या दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून केलेलं आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना धड न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही, जिल्हाधिकाऱ्यांच्यावर वाटाघाटी करता येणार नाही आणि सक्तीचं भूसंपादन होणार आहे. त्यामुळे तीव्र स्वरूपाचं जनआंदोलन करूनच शेतकऱ्याला आपली जमीन वाचवावी लागणार आहे. आणि तरीसुद्धा महाविकास आघाडीचे काही नेते परवा कोल्हापूरच्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्याचे जे काही मेळावा झाला त्याच्यामध्ये हजर राहत होते. मग ज्यावेळी ही दुरुस्ती विधिमंडळामध्ये आली त्यावेळी त्याच्याविरोधात ते का बोलले नाहीत? तीन तुकड्यामध्ये एफ आर बी करायचा निर्णय सुद्धा याच महाविकास आघाडी सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून या महाविकास आघाडीकडे आमचा जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही कधी स्वाभिमानीनं कधी त्याच्यामध्ये रसही दाखवलेला नाही. तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतामध्ये मतविभागणी होऊ नये अशी अनेक शिवसैनिकांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी मला विनंती केली की तुम्ही एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धवजींची भेट घ्या, जेणेकरून आम्हाला तुमचा प्रचार करायचा आहे, तर तुमच्या मागे राहायचं आहे, आमच्याकडं उमेदवार निवडून येण्याच्या क्षमतेचा नाही, असे वारंवार शिवसैनिकांनी विनंती केल्यामुळे त्यांच्या इच्छेचा आदर करून मी मातोश्रीवर जाऊन उद्धवजींना भेटलो होतो. त्याही वेळा मी स्पष्टपणानं सांगितलं होतं, मी महाविकास आघाडीत येणार नाही, कारण आमच्या कार्यकारिणीनं दोन अडीच वर्षापूर्वी तो निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय बदलायचा असेल तर पुन्हा कार्यकारिणी घ्यावी लागेल, परंतु त्याची आम्हाला आवश्यकता भासत नाही. दुसरी गोष्ट, शिवसेनेनं फक्त उमेदवार उभा न करता जागा रिकामी सोडली तर निश्चितच आम्हाला त्याचा लाभ होईल आणि या दृष्टिकोनातून विचार करा, कारण तुमच्या पक्षातून फुटून जाणाऱ्या गद्दारांना जर धडा शिकवायचा असेल तर तुमच्याकडे त्या क्षमतेचा उमेदवार नाही, म्हणून उमेदवार उभा करू नये आणि मी ही जागा जिंकू शकतो हा आत्मविश्वास आहे, कारण गेली पाच वर्षे या मतदारसंघामध्ये मी मेहनत केलेली आहे, पण मला कोणत्याही आघाडीशी आता संबंध ठेवायचे नाहीत. शेतकरी चळवळ आणि त्याच्या पलीकडे मला कुठं जायचं नाही. त्यांना ते पटलं आणि तुमची अडचण आम्ही समजून घेऊ शकतो आणि लवकरच आम्ही त्याची घोषणा करू. जेव्हा दुसऱ्या टप्प्यातल्या उमेदवारांची यादी जाहीर करू त्यावेळी घोषणा करू असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर अगदी त्यांची पत्रकार परिषद झाल्याच्या आदल्या दिवसापर्यंत रात्रीपर्यंत मला निरोप येत होते की उद्या सकाळी तुम्हाला पाठिंब्याची घोषणा होणार आहे, परंतु अचानकच त्यांनी आपला उमेदवार जाहीर केला.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.